मग पिलूच्या मेकअप केला आम्ही असे. अरे बापरे, अरे बापरे, म्हणजे बाल आ का बाई, कसे दिसतं माझे बाल सुंदर. आमच्या इथलं बटनच तुटून गेलं आहे ना बाबू, इथलं बटनच तुटून गेलं आमचं. इकडं बाकी, इकडं बाकी. हे छान छान अश हो मेकअप केला भार्गवने. भार्गवने कशा मेकअप केला, कशा छान छान मेकअप केला म्हणजे बाबूने. अरे बाप, कशी लावला बाप्पा कसा केला बाप्पा? जे जे कसा केला? जय जय बाप्पा, जय जय बाप्पा, जय जय बाप्पा. भार्गव कोण आहे भार्गव? माझे बाल काय चालतंय माझ्या भार्गवला छान. हा विठ्ठल विठ्ठल करून दाखव. विठ्ठल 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 विठ्ठल. तू कर, तू कर, विठ्ठल विठ्ठल करून दाखव ना. मी मोबाईल देईन मग तू विठ्ठल विठ्ठल कर. अशा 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 विठ्ठल विठ्ठल कर बाबू. विठ्ठल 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 विठ्ठल. आमच्या बटनच तुटून गेला बाबा, आमच्या बटनच तुटून गेला म्हणा ऐन वेळेस. विटा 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 कर. करा. मावशांचा फोन चालू आहे.
त्या शिवण्याचा फोटो
भार्गव बोलतोय त्यांच्याबरोबर. इकडचा पण पुसला, इकडचा पुसला, इथलाच ठेवला फक्त.
लय मोठे जागा आहे.
तो दिसतोय का पण तुम्हाला? तो गाणे म्हणतोय, गाणे.
बोलायचंय. दुसरा बोलू दे त्याला.
घेतोय सगळ्यांची पा घेतोय असा. असं पकड.
हा का? हा, काय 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 बाई? गाणं म्हणतो, लय भारी गाणं आहे, एकच नंबर.
दात दाखव त्यांना, दात दाखव तुझे. ई कर बाबू, हसून दाखव. दादा बोल, दादा. फेकून नाही दिला मोबाईल.
गेला मोबाईल.
हा. बोल दादा.
भाजीपाला घ्यायचा.
कसा दिसतो मग आमचा भार्गव? क्यूट क्यूट दिसतो का?
म्हणते कोण भाजीपाला इकत आहे.
इथे साबुदाण्यामध्ये मीठ टाकून ठेवलंय आणि इकडे बघू शकता मसाला करून ठेवला आहे आणि तुपात बटाटे टाकले आता शिजायला. तर भार्गव पण खूप चिडचिड करतोय आता, त्याला असं वाटू राहिलं मी घेऊन त्याला बसू. काय बघताय रे? हा चिमटे घेतो का पप्पाच्या कानाला? आयो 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 आयो. त्याचे पप्पा सांभाळत आहे थोडा वेळ आता, मग मी खिचडी बनवून घेते. पाणी पण आलं होतं आता, पाणी वगैरे भरलं आणि आता खिचडी करते आणि मग देवाला नैवेद्य वगैरे हार वगैरे बनवले ते देवाला घालते आणि मग नैवेद्य वगैरे दाखवते, मग जेवायला देईन. त्यांची अचानक त्यांना ड्युटीला बोलवलेलं आहे आणि त्यांना ड्युटीला जायचं आहे आज, त्याच्यामुळे मग पटकन काय गडबडीतच आवरून घेते, कारण एवढं काही शूट करायला टाईम भेटत नाही मला आता. तर बघू दुपारी जर आम्ही मंदिरात गेलो तेव्हा शूट करू, म्हणजे माझे मिस्टर मी नाही पण शेजारच्यांबरोबर जाईन मी, तर त्यावेळेस थोडंफार शूट करेन मी. तर चला मग आता पहिले खिचडी करून घेते. तर इथे आहे ना देवासाठी मी नैवेद्य भरला होता आणि मग देवाला नैवेद्य ठेवल्यानंतर यांना खिचडी खायला दिली. तर अशा पद्धतीने मी विठ्ठल रुक्माईला ड्रेस वगैरे घातला होता आणि तुळशीची माळ वगैरे केली होती. तर साधं सोपंच केलं, कारण मिस्टरांना अचानक ड्युटीला जायचं होतं. तर आधी ठरलं होतं की नाही जायचं, कारण त्यांची हक्काची सुट्टी असती, एकादशीला सुट्टी असते त्यांना, पण ते काही कारणास्तव त्यांना जावं लागलं, ED करावं लागले, म्हणजे डे नाईट दोन्ही पण. तर त्यासाठी मग त्यांना जायचं होतं. तर घाई गडबडीत मग मी पटपट नैवेद्य वगैरे ठेवला आणि त्यांना खायला दिलं.
इथं मस्त खिचडी केली आहे आणि दही केलंय. थोडं काळपट दिसत असन कारण उजेड कमी आहे आज आमच्या घरात, त्याच्यामुळं. हे नंगू पंगू बसले इथे दही खात. ही अगे बाई अगे बाई अगे बाई अगे बाई, खा दही.
कॅमेरा आता.
भार्गव, आपण कुठं चाललो? कुठे चाललं?
का गं, पण बदलणार नाही तर का?
भूर भूर चालला भूर.
मधलं दाबतो, दाबून देऊ का डायरेक्ट आता? मोबाईल मध्ये बोलतो तू.
आहे आहे आहे. कुठं चाललो?
मधलं दाब चालतं. कुठं चालला?
भूर चाललो आहे ना? हा, भूर चाललो आपण आहे ना?
मम्माकडे.
तिकडे बघ, याच्यात मोबाईल मध्ये बघ. हे बघ हे बघ हे बघ हे बघ भार्गव, कुठे चालला तू? तू कुठे चालला? भूर चालला? हा, भूर चालला.
तर अशा पद्धतीने रांगोळी वगैरे काढली होती तिथे. आणि आमच्या शेजारच्या ज्या अस्मिता आहे त्यांच्याबरोबर आम्ही गेलो होतो. त्यांची नणंदबाई आहे, त्यांच्याच कॉलनीतले हे मंदिर आहे विठ्ठल रुक्माईचं. तर तिथे आम्ही दर्शन करण्यासाठी आलो होतो. मिस्टर मला म्हटले होते आपण जाऊ, पण मिस्टरांचं कसं जमलं नाही, कारण त्यांचं अचानकच ईडी लागून गेली. मग त्यांना काही ड्युटी सोडून म्हणजे काही करता नाही आलं. तर मी पटकन त्यांचा टिफिन वगैरे दिला आणि मग ते निघून गेले ड्युटीवरती. आणि मग नंतर आम्ही मंदिरात गेलो संध्याकाळी. तर इथं दर्शन करण्यासाठी गेलो होतो. खूपच छान असं वातावरण होतं विठ्ठल रखुमाईचं. आणि ही दिदी दिसते ती भार्गव बरोबर बोलायला आलीच होती, पुढे तुम्हाला दिसेलच. तर हे इथं तुम्ही बघू शकता किती छान रांगोळी काढली आहे. तर मी ते बॅकग्राऊंडला आवाजासाठी देते, कारण तिथे गाणे चालू होते तर कॉपीराईट येऊन जातं त्याच्यामुळं. आणि मग आता बघितलीच असेल रांगोळी तुम्ही, तर बघू शकता इथे विठ्ठल रखुमाईची मूर्ती किती छान आहे. तर अशी सुंदर अशी मूर्ती आहे. आणि मग आम्ही त्यांचं दर्शन वगैरे केलं आणि मग त्यांच्या नंदेच्या घरी वगैरे गेलो. तर इथं संध्याकाळी कार्यक्रम पण होता पालखीचा, तर पालखी पण अशी सजवायचं काम चालू होतं.
ती बघ दीदी बघ काय म्हणते, दीदी बघ काय म्हणते. हा? हा, दाखव व्हिडिओ. हा, तिकडे दीदी आहे, दीदी दीदी आहे का रे? भार्गव दीदी आहे. दीदी गेली बाबा पळून.
विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेतल्यानंतर मग आम्ही गेलो महादेवाच्या मंदिरात. तिथेच शेजारी मंदिर आहे महादेवाचं. आणि मग महादेवांचं पण दर्शन घेतलं आम्ही इथे. आणि दर्शन घेतल्यानंतर मग इकडे गेलो बाजूला खेळायला. इथं खूप सारं गार्डन मस्त होतं. तर भार्गवला पण खूप छान वाटत होतं. त्यामुळे मग आम्ही तिथं थांबलो, थोडा वेळ बसलो वगैरे आणि मग नंतर घरी निघालो. तर अशा पद्धतीने आम्ही ashadhi ekadashi सेलिब्रेट केली छोटीशी. तर माझं म्हणणं होतं मिस्टरांनी घरी जर थांबले असते तर मग आपण अजून बाहेर गेलो असतो मंदिरात, म्हणजे खूप सारं काही काही करायचं होतं, पण काही करायला नाही भेटलं मला जास्त करून, कारण घाई गडबडीत टिफिन वगैरे द्यावं लागलं मला. म्हणजे नाही का साबुदाण्याचे वडे वगैरे करायचे होते, तर ते काही जमलंच नाही, कारण साबुदाणा खिचडीच परतून द्यावं लागली त्यांना मला, त्यांना जायचं असल्यामुळे घाईघाईत. त्याच्यामुळं मग असं आमची आषाढी सेलिब्रेशन झाली. तर इथं मग म्हटलं चला आपला पण थोडासा शूट काढून घेऊ. तर वातावरण पण खूप छान होतं. मग थोडासा माझा बी शूट काढून घेतला आणि इथं आम्हाला लगेच निघायचं होतं. त्यांचे पप्पा म्हटले उशीर होतोय, तर मग आम्ही पटकन निघालो इथून. भार्गव पण मस्त राहतो त्यांच्याकडं. आणि मग अशा पद्धतीने आम्ही घरी निघालो. तर चला मग भेटू पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.